पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
सिंगनाळ रास्त भाव दुकानदाराचा अजब प्रताप, थंब घेऊनही राशन नाही. निलंगा तालुक्यातील सिंगनाळ येथील स्वस्त धान्य दुकानदार यांचा अजब प्रताप समोर आला असून नागरिकांना त्यांचा अंगठा घेऊन पावती दिली खरी, पण राशन मात्र गायब करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, मागासवर्गीय समाजाला जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या उद्देशाने निलंगा तालुक्यातील सिंगनाळ येथील राशन दुकानदार हे मागासवर्गीय नागरिकांचे शासनाच्या वतीने पुरवठा करण्यात येणारे राशन दिले जात नसल्याचे नागरिकांनी सांगितले. 2022 पासून याबाबत अनेक वेळा तक्रार करण्यात आली, मात्र यावर अद्याप कोणतीही कारवाई होत नाही. आमचे हक्काचे राशन आम्हाला मिळत नाही, यांची चौकशी करून आम्हाला न्याय मिळावा, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल असे अनेकांनी सांगितले.
साहेब, जोखल्याला आम्हाला काहीच कळत नाही बघा. दिल्याला तेवढं घेऊन येत आहो आम्ही. कोपनला मी जाते हो. पोरगं ती मारल्यापासून आमचं पोरगं जायचं ना गेले. डाळ 100 110 म्हणलं, एवढं कसं देऊ लागला साहेब? डाळ 50न देऊ लागल्यात कोपन दुसरीकडं, तुम्ही का बरं 110 लावला एवढं म्हणले आमच्या लेकरानं. हां, पुन्हा मारले संध्याकाळी आम्ही इकडं, लेकरू आमचं तिकडं. हो का, तवाच्या वक्ताला कोण डाळ घेटत नाही तर आम्हाला तवा कोणच आधार नव्हता बघा. आमची सून, लोक आणि मीच होतो. हां, आमचा नवा मालक आंधळे होते, मालक घरी होते. हो. बघा की ते 5 आणि हे दाखल्याचे 5 आणि आम्ही दोघं मालक आणि मी. आता महिन्याला बघा की 14 किलो तांदूळ देते काय की, हां 18 किलो ते का लेकराला ध्यान ठेवले काल गेले. ये रे सांगे, ये मला कळणार गेले.
चौकशी करा, माझ्याकडे गलती असली तर मी सजा भोगायला तयार आहे.
ह्या महिन्यात माल दिले का नाही?
अजिबात 5 दाणे सुद्धा दिलं नाही. तुम्ही काट्यावर करा, तहसीलमध्ये करा, ग्रामसेवकपाशी करा, झालं कोपनवाल्यापाशी करा. आम्हाला एक दाणा जर दिला असलं तर आम्ही काय म्हणाल ती तुम्ही सजा घेऊ शकता.
तुम्ही अंगठी लावला का?
अंगठे लावला, पावती आली.
माल दिले नाही.
माल दिलंच नाही. कुठं जायचे तिथंच आम्ही देणार नाही. नाही तिथं गेलो की रे कुत्र्या व्हानो तुटक्या व्हानो, तुम्ही माझ्या दारला येऊन त्या बाईची भाषा अशी आहे.
मग तुम्ही आता राशन मिळणार म्हणून तक्रार कोणाकडे करता केली का?
हां, कुणाकडंच नाही, आम्ही तुमच्या पातुराला.
सर, न्याय मागण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. तुम्ही न्याय करावा आमची. आम्हाला त्यांनी आरेतुरे भाषा करायलेत प्रत्येक वेळेस. तुम्हाला काय करायचं करून घ्या, आमच्या घरला यायचं नाही, आमच्या घरला अंगठा लावायला यायचं नाही, राशनला यायचं नाही, तुम्हाला कुठं जायचे तिथं जावा आणि तुम्ही प्रत्येक वेळेस गेलावच, तुमच्यानं काही झालं नाही, का करायचे ते करून घ्या, असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यासाठी मी न्याय मागण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहे सर, माझी न्याय तुम्ही करावे.
जर समजा तुम्हाला न्याय नाही मिळाला तर तुमची पुढील दिशा काय असेल?
मी तहसीलदार साहेबाकडे जाऊन आत्महत्या करणार मी तिथं डायरेक्ट.
माझी न्याय करावा लागेल, नाही न्याय केलं तर मी आत्महत्या करणार सर. सर त्यांनी अर्ज दिलेले होते, आम्ही सांगता म्हणले, त्यांना बोलता म्हणले, ह्याच्या पुढे काय होणार नाही, ह्याच्या पुढे काय झालं तर तक्रार आमच्याकडे या म्हणून त्यांनी सांगितले सर. आम्हाला आम्ही गेलेलो नाही, आताही तुमच्याकडे आलेलो आहे आम्ही.
झाले राशन कार्ड त्यांनी मागितली, ती राशन कार्ड घेतल्यात. परत आम्ही लई वेळा गेलो राशन कार्ड द्या म्हणून, त्यांनी काय राशन कार्ड आम्ही जमा केला ऑफिसला, तिथून घ्या. आणि परत आता मला येऊन 4 वर्ष झाले, मला राशन फक्त 3 बाऱ्या दिल्यात. आता 2-3 वेळा मी इन्क्वायरी केलो, थांबा थांबा म्हटले, माझा त्या ह्याच्यामध्ये नावे नाही गेले म्हणले नंबर आधार कार्डाचा मशीनमध्ये.
सात लोकांचं मिळते मला.
काय काय मिळते?
गहू तांदूळ.
किती?
म्हणजे 18 किलो, 14 किलो तांदूळ, 18 किलो गहू.
आता काय तक्रार आहे तुमची?
म्हणजे माल ह्या बारला दिलं नाही.
मालच दिले नाही.
हां, थोडा दिले माल.
थोडा म्हणजे किती?
थोडा म्हणजे 4 किलो तांदूळ दिले नाही. मग चिठ्ठी देतो इकडं. हो, दिले नाही. गहू 10 किलो, तांदूळ 10 किलो.
पावतीवर किती आहे?
किती आहे पावती? 39 किलो.
काय?
तांदूळ.
गहू दुसरं काही?
27. नाही, नाही.
काहीच नाही. म्हणजे दर महिन्याला होते का आताच होणार आहे?
जर महिन्याला बी मागल्या महिन्यात बी दिलं ना तर. हां,
आता तुमचं म्हणणं काय?
म्हणणं काय, माल बरोबर देऊ, दुसरं काय.
म्हणजे एकूण साखर, गहू, तांदूळ.
ते काहीच नाही, साखर तर नाहीच.
साखर फक्त याच्यासोबत येते, शिद्यासोबत.
ते दिलं, ते 100 रुपयाचं दिलं ते. हां, दिलं ते. हां,
आता काय म्हणणं आहे तुमचं?
काय बी नाही, आम्हाला जेवढा माल आहे तेवढा द्यायचं. म्हणजे ही 4 लेकरं.
पावती देते का?
पावती देते, देते पावती. हां, पहिलं देत नव्हतं, आत्ता देऊ लागले.
तक्रार झाल्यावरच
हां.
काय आमचं आम्हाला राशन बरोबर देत नाही त्याने. आणि झालं तर ती दुसऱ्याचेच नाव आहेत राशन कार्डामध्ये मयत माणसाचे. आता माझे 15-16 वर्षाचे लेकरं आहेत, आम्हाला राशन देत नाही त्याने. आणि अजून मी तर काय करू म्हणतात त्याने. कसं आहे माहीत आहे का, करतो तुमचं, द्या पैसे म्हणून एक बारा 400 रुपये घेतल्यात. आणि जर बारीला आधार कार्डाचे झेरॉक्स मागून घेतात आणि परत नाही होणार आहे तुमचं काम असं म्हणाले. आता 5 किलो 4 किलो 5 किलो 4 किलो माल अजून आमचा कटवत्या सारखंच. तुमचं नाव नाही, आता तुमचं राशन कार्डातून नाव कमी झाले, मी तर का करू असं म्हणाले अजून.
जरबारीला तक्रार करलाले, जरबारीला नाहीच म्हणाले. आणि द्या तुमच्या आधार कार्डाचे म्हणून झेरॉक्स काढून किती वेळा तर घेतले त्याने. आमचं काय काम करणार त्याने?
मिळतात?
कमी मिळते.
किती कमी?
कमी आहे म्हणजे आम्हाला 15 किलो कधी, 12 किलो कधी, 10 किलो असं अलग अलग माल देतात. 10 किलो गहू कधी, 15 किलो तांदूळ असं देतात.
महिन्याचं महिन्याला देतात का?
हा, महिन्याच्या महिन्याला.
पैसे जास्त घेतात की कमी तेवढेच घेतात?
पैसे नाही घेत नाही तर.
पावती देतात का?
हां, पावती देतात. पावती देतात, माल हा बरोबर त्याच्यावरून, पण माल आम्हाला कमी येतोय. पावतीच्या बरोबर देत नाहीत माल, कमी आहे वरून तुमचा माल म्हणतात.
पावतीवर किती?
30 किलो 8, हा 30 किलो येते वाटते.
हिंद माझा. आणि मी नवसागरबाई विठ्ठल कांबळे, गाव सिंगनाळ, निलंगा तालुका, जिल्हा लातूर. या गावची तक्रार. माझे दोन मुलं आहेत, आम्ही बसून खाताव, हिंडून फिरून मोलमजुरी इथं काय लागत नाही, कुठं कुठं करून खाताव. सरकार देऊ लागले आम्हाला, सहकार्य करायला लागले, त्याच्यातला आम्हाला मोजमाप आम्हाला बरोबर भेटत नाही. आणि शेवटी मुलं गेले की तक्रार होते, मालक गेलं की अर्ध्याला अर्ध कमी येतं आहे. दर महिन्याला साखरेची पावती येते आहे, त्यातून बी आम्हाला साखर भेटत नाही. दिपाळीला साखर भेटले, हीट भेटलं, त्याच्यावरही आम्हाला दुसरं काहीच भेटलं नाही.
आता काय मागणी आहे तुमची?
गेले दोन्हीचे दोन्हीला असला सण असून आम्हाला कोपन तुम्हाला देत नाही, आमच्या घरला यायचं नाही आणि अजिबात तुम्ही आमच्याकडे यायचं नाही, मी तुला माल देत नाही, कुठं जायचे तिथं जा असं बोलल्याबद्दल आमची तक्रार तुमच्या पत्र आल्या, तुम्ही न्याय द्यावा आम्हाला.